श्री स्वामी समर्थ दुर्वांचे उपाय अंगरक चतुर्थीच्या मुहूर्तावर दुर्वाचे तोडगे सुरू करा बाप्पा इच्छा पूर्ण करे आज मंगळवार पंचवीस जून रोजी सकष्ट चतुर्थी आहे या दिवशी बाप्पांचा आशीर्वाद मिळावा म्हणून भाविक प्रार्थना करतात तसेच उपवास करतात आणि गणपतीची पूजा करतात तसेच बाप्पाच्या आवडत्या वस्तू पदार्थ अर्पण केल्या जातात या सर्व उपचारामुळे बाप्पा प्रसन्न होतील अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि अनुभव देखील आहे या उपायाबद्दल जाणून घेऊया बाप्पाच्या आवडत्या दुर्वांशिवाय गणेश पूजा अपूर्व मानली जाते म्हणून जेव्हा जेव्हा ग्रहप्रवेश मुंज विवाह इत्यादी शुभ कार्य केली जातात तेव्हा गणेश पूजेत दुर्वा वापरल्या जातात याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेतही दुर्वा वापरतात या दिवशी दुर्वांचे काही उपाय खूप चमत्कारिक ठरतात चला तर जाणून घेऊ या चमत्कारिक उपायाबद्दल उपाय जाणून घेण्याआधी दुर्वा वापरण्याबद्दल थोडेसे गणेश पूजेत दुर्वा विष्णू पूजेत तसेच सत्यनारायण पूजेत तुळशीचे दल शंकराला बेलवपत्राचा अभिषेक कशासाठी तर त्या त्यानिमित्ताने पूजेत आपले लक्ष केंद्रित व्हावे आणि मन स्थिर व्हावे आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निवडलेल्या त्रिदल दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो याचाच अर्थ हे काम अतिशय मन लावून करायचे आहे मन एकदा का शांत झालं एकाग्र झालं की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होत असतात आणि चमत्कारही ही आपोआप घडत असतात यासाठी हे पुढील उपाय अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वापरण्याच्या पद्धती जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि तुमच्याकडे पैसे नसेल तर गणेश चतुर्थी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वांमध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून तो दुर्वाचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा असे केल्याने आर्थिक संकटातून लवकर सुटका होते आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसवून त्यापासून तयार केलेला गंध कपाळाला लावा असे केल्याने तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा तसे दुर्वा खाऊ घाला असे केल्याने कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेमभावना वाढते गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वांचे त्रिदल अर्पण करा त्याचबरोबर अथर्व शीर्षाची एकवीस अवर्तने म्हणा आणि श्रवण करा त्यामुळे देखील गणेश कृपा प्राप्त होते गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने अर्थिक कुणीव भासत नाही उलट आपल्या कामात यश मिळून कुबेरामध मद... प्रमाणे धनप्राप्ती होते असे मानले जाते बुधवारी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वाच्या जुड्या अर्पण केल्याने बुधदोष दूर होतो आणि कृपा होते स्री स्वामी समर्थ